नमस्कार, श्री Swami Samarth. या पाच वस्तू अक्षय तृतीयाच्या आधी घराबाहेर काढा, नाही तर तुम्ही व्हाल कंगाल. 1. रद्दी किंवा तुटलेल्या वस्तू घरापासून दूर ठेवा. रद्दी आणि तुटलेल्या वस्तू दूर ठेवा. ज्या घरात रद्दी पडून असते त्या घरात आर्थिक समस्या नेहमीच राहतात. घरात कचरा साचून देऊ नये. घरात स्वच्छता ठेवली पाहिजे. घरातील जाळ्या आर्थिक स्थितीवरही परिणाम करतात. तुमच्या घरात खराब घड्याळ, तुटलेली काच, खराब इलेक्ट्रिक वस्तू, गंजलेले लोखंड, पावसात भिजलेले लाकूड असेल तर ते लगेच घराबाहेर फेकून द्या. 2. काटेरी झाडे घरापासून दूर ठेवा. काटेरी झाडे घरापासून दूर ठेवा. तुमच्या घरात किंवा अंगणात काटे झाडे असतील तर आजच काढून टाका. घरामध्ये काटेरी रोप लावणे अशुभ मानले जाते, त्यामुळे आर्थिक समस्या उद्भवतात. अशी झाडे लावू नयेत ज्यातून दूध निघते. चुकूनही काटेरी रोपे तुळशीच्या रोपाजवळ ठेवू नका, त्यामुळे तुम्हाला राहू आणि शनीच्या प्रभावांना सामोरे जावे लागते. 3. घराच्या दरवाजाचा बंद करताना आवाज येऊ देऊ नये. घराचा दरवाजा बंद करताना आवाज येत असेल तर तो दुरुस्त करून घ्यावा. जर तुमच्या घराचा कोणताही दरवाजा उघडताना किंवा बंद करताना आवाज येत असेल तर तो लवकरात लवकर दुरुस्त करावा. जर दरवाजा जरी घासला तर तो दुरुस्त करावा, अन्यथा तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. 4. फाटक्या कपड्यावरूनही आर्थिक संकट येते. फाटक्या कपड्यावरून आर्थिक संकट येते. आजच्या फॅशनेबल जमान्यात लोकांना फाटलेले कपडे घालण्याची आवड आहे, जरी हे पूर्णपणे चुकीचे आहे. फाटलेले कपडे परिधान केल्याने शुक्र नाश पावतो आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. जुने फाटलेले कपडे घरात ठेवू नये. नेहमी स्वच्छ कपडे घाला. 5. घरात एकापेक्षा जास्त झाडू ठेवू नका. घरात एकापेक्षा जास्त झाडू ठेवू नका. झाडू हे महालक्ष्मी आणि शुक्राचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे झाडू घरामध्ये अशा ठिकाणी लपवून ठेवा जिथे सहजासहजी कोणाला दिसत नाही. संध्याकाळी झाडू नये. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. तुम्ही जर या स्वामींच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.